महिन्याला बारा टक्के परतावा देण्याचा वादा, सांगलीतील दोघांची साडे तीन लाख रुपयांची फसवणूक. महिन्याला बारा टक्के परतावा देण्याचा वादा करून सांगलीतील दोघांची तीन लाख सदुसष्ट हजार पाचशे पन्नास रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत संजय शंकर सुतार, राहणार कसबे डिग्रज, तालुका मिरज यांनी संशयित अमित कुमार पाटील, राहणार अशोक मळा आरग, तालुका मिरज यांच्याविरुद्ध विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जिनियस ट्रेडर्स अँड डेव्हलपर्स व genius multitrade corn L L P या कंपनीचा प्रोप्रायटर अमित कुमार पाटील याने पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकवीस या कालावधीत शंकर सुतार यांना बारा टक्के परतावा देतो असं सांगून साडेचार लाख रुपये गुंतवण्यास भाग पाडले. तसेच सुतार यांचे मित्र संजय सूर्यवंशी यांना अठरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी दोन लाख गुंतवण्यास भाग पाडून बारा टक्के परतावा देतो असं सांगितलं. त्यानंतर सुतार यांना मूळ रकमेपैकी दोन लाख तेहतीस हजार चारशे पन्नास रुपये परत दिले, तर सूर्यवंशी यांना एक लाख एकावन्न हजार रुपये परत केले. त्यानंतर सुतार यांचे दोन लाख सोळा हजार पाचशे पन्नास रुपये व सूर्यवंशी यांचे एक लाख एकावन्न हजार रुपये परत केले नाहीत. त्यांनी वारंवार विचारणा करूनही पैसे न दिल्यामुळे फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.